निवडणूक आयोगाच्या विरोधात मोठ्या संख्येने आता मनसे देखील मोर्चाच्या ठिकाणी सहभागी होणार. आपल्यासोबत मनसे नेते अभिजित पानसे जोडले. सर, एकंदरीत मोठा मोर्चा असणार आहे, एल्गार असणार आहे, दोन्ही बंधू एकत्र आहेत, विरोधक एकत्र आहेत, डावे पक्ष पण एकत्र आहेत. निवडणूक आयोगाला या संदर्भातला कशा प्रकारे जाग आणणार आहे?
तुम्ही लक्षात घ्या, जर दुबार मतदार आणि बोगस मतदार यांच्या याद्या जर बघितल्या तर आज तुम्हाला स्पष्ट होईल पूर्णपणे. राजसाहेब तो मुद्दा जेव्हा मांडतील तेव्हा महाराष्ट्राला नाही तर या देशाला कळेल की या निवडणूक आयोगाचा बोगस कारभार किती आहे. याच मतांवर मग सत्ता आली आहे का? याच EVMच्या घोटाळ्यात सत्ता आली आहे का? का या VVPATचा तुम्ही जर घोटाळा त्या दिवशी तुम्हाला प्रात्यक्षिक बघितलं असेल तर अवाक करणारं, महाराष्ट्राचे नाही देशाचे डोळे उघडणारं प्रात्यक्षिक होतं ते. आणि यानंतर एक सामान्य माणूस म्हणून, मतदार म्हणून संविधानाने आम्हाला, बाबासाहेबांच्या संविधानाने एक मतदाराचा एक मतदान हा अधिकार दिलेला आहे आणि संविधानाच्या विरोधात जाऊन हे सगळे हे चोरी करतायत, याच्या विरोधात हा मोर्चा आहे. आणि हा केवळ राजकीय मोर्चा याच्याकडे बघू नका, हा देश वाचवण्याचा मोर्चा आहे, हा संविधान वाचवण्याचा मोर्चा आहे.
नक्कीच, मात्र सत्ताधारी म्हणतात की लोकसभेला त्यांना जाग नाही आली का, त्यावेळेस तुम्ही काय?
लोकसभेला त्यांना असं वाटलं की आता पूर्ण देशभर आपलीच सत्ता येणार आणि या गफलतीत ते राहिले, त्यामुळे त्यावेळेला घोटाळा न करता ते इलेक्शन घेऊन बघू म्हणले आणि त्यांना देशाने उत्तर दिलं. 40 पैकी महाराष्ट्राचं जर उदाहरण घेतलं तर 31 जागा समजा जर खासदार महाविकास आघाडीचे किंवा विरोधातले आपण असं म्हणू येत असतील, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि पुढचा रिझल्ट, अहो 6 महिन्याच्या अंतरावर 31 खासदार म्हणजे जवळजवळ 200 आमदारांचा एरिया जिथे महाविकास आघाडी पुढे आहे तिथे डायरेक्ट 250-300 लोक यांचे येतात. हे एक शेमडं पोरगं पण सांगेल. आणि हा सगळा भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे, निवडणूक स्वच्छ झाली पाहिजे आणि बॅलेट पेपरवर झाली पाहिजे.
नक्कीच रेल्वेतनं प्रवास केला जाणार आहे. स्वतः Raj Thackeray देखील रेल्वेतनं प्रवास करून आता ते मैदान ज्या ठिकाणी मोर्चा आहे त्या ठिकाणी रवाना होणार. तुम्ही देखील?
हो, निश्चितपणे, कारण इतके असंख्य लोक गाड्या घेऊन येणार आहेत. केवळ मुंबईतच नाही, ठाणे आहे, कल्याण डोंबिवली, पालघर आहे, पुणे आहे, याच्यामुळे ट्रॅफिक जॅम खूप होणार. त्यामुळे आम्ही सगळेजण ट्रेननी जाणार आहोत. आणि ट्रेननी जाण्याचा दुसरा एक आहे, सामान्य माणसाची लढाई आहे ही, सामान्य माणसाप्रमाणे आम्ही जातोय.
नक्कीच सामान्य माणसाप्रमाणे ते जाणार आहे. मात्र येणाऱ्या काळात आता निवडणूक आयोग जर दुबार नावं जी आहेत ती दुबार नावं आता बदलणार का हे देखील आता पाहणं गरजेचं राहणार आहे. मात्र सध्या तरी मनसेच्या वतीने आता जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी आता मोर्चेकरी आता पुढे जाणार आहेत. काही पदाधिकारी आपण देखील त्यांच्याशी युवा नेते आहेत. काय एकंदरीत मोर्चाचं स्वरूप असणार आहे, स्वरूपात अनेक मुद्दे उपस्थित केले जाणार आहे. मात्र काय वाटतं, दुबार याद्या ज्या आहेत त्या त्या कमी केल्या जातील का?
खरं तर आमची फक्त एवढीच मागणी आहे सर्व पक्षांची मिळून की मतदार याद्या पहिले स्वच्छ करा. खरं तर स्वच्छ भारत अभियान राबवण्यापेक्षा स्वच्छ मतदार अभियान, मतदार यादी अभियान हे राबवलं गेलं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. आज तुम्ही बघाल तर निवडणूक आयोगाने सांगितले की 1 जुलैपासूनची यादी आम्ही ग्राह्य धरणार, त्यानंतरच्या लोकांना मतदार नोंदणी करता येणार नाही. मग जी मुलं आता 18 वर्षे झालेली आहेत, ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये निवडणुका कधी होतील तेव्हा होतील, त्या लोकांना मतदानाचा अधिकार नको का? त्यांच्या मूलभूत अधिकारापासून तुम्ही त्यांना वंचित का ठेवताय? त्यामुळे आज विद्यार्थी देखील मोठ्या प्रमाणात इथे उतरणार आहेत.
मात्र एवढा आवाज उचलून देखील निवडणूक आयोग जे आहे ते काय उत्तर पाहिजे तसं उत्तर दिलं गेलं नाही. अनेक लोक, विरोधक, घटक पक्ष सर्व एकत्र सुद्धा निवडणूक आयोगाने पाहिजे तसं उत्तर तुम्हाला दिलं नाही.
हे बघा, आपल्याकडे निवडणूक आयोग हे विकलं गेलेलं आहे सत्ताधारी पक्षांना आणि ते त्यांच्यासाठीच काम करतायत. खरं तर आज तुम्ही बघितलं बाकी सर्व राज्यांमध्ये SIR लागू केले त्यांनी, महाराष्ट्रात का नाही केले? त्यांना माहिती आहे की हे जर निवडणूक आयोगाचा हा घोळ जर बाहेर आला, मतदार याद्या सगळ्या नीट झाल्या तर आम्ही जिंकणारच नाही, हा त्यांना विश्वासच नाही आहे. आम्ही तर मान्य केलेलं आहे की एकदा निवडणूक आयोगाने मतदार याद्या चांगल्या कराव्यात, स्वच्छ कराव्यात आणि निवडणूक घ्याव्यात. राजसाहेबांनी सांगितलं आहे.
मात्र लोकसभेमध्ये तुम्हाला फायदा झाला, मात्र विधानसभेला फटका बसला. म्हणून स्थानिक स्वराज्य निवडणुका पाहता दोघे बंधू एकत्र, सर्व विरोधक एकत्र आले, कुठेतरी टार्गेट केलं जातं.
सर्व विरोधी एकत्र का आलेत याचा पण त्यांनी विचार केला पाहिजे ना. हा जो काही भ्रष्टाचाररूपी हे जे काय सगळं झालेलं आहे हे सगळं पोचवण्यासाठी, सगळं तिरडीला पोचवण्यासाठी चार पक्ष लागतात एकत्र. त्याप्रमाणे ते मयत जी झालेली आहे ना, लोकशाही मेली आहे कुठेतरी, ती पोचवायला लागणार ना, त्यासाठी हे सगळे चार पक्ष एकत्र आलेले आहेत.
जाग येईल का त्यांनी निवडणूक आयोगाला?
आम्हाला अपेक्षा आहे की जाग येईल, नाही आली तर तुम्हाला माहिती आहे राजसाहेब सांगतील, मग अधिक उग्रपणे आम्ही आंदोलन करू.
निवडणुका होतील पुढच्या, काय वाटतं?
जो राजसाहेबांनी सांगितलेलं आहे जोपर्यंत निवडणूक आयोग मतदार याद्या स्वच्छ करत नाही तोपर्यंत निवडणुका होणार नाहीत, आम्ही त्या होऊ देणार नाहीत.
नक्कीच मनसेची ठाम भूमिका आहे. निवडणूक आयोगाने जोपर्यंत मतदान यादा जो घोळ आहे तो पूर्णतः जर जो घोळ आहे तो पूर्णतः क्लिअर केला नाही तर येणाऱ्या काळात पुन्हा तीव्र आंदोलन केलं जाणार आणि निवडणुका होऊन दिलं जाणार नाही असं देखील आता या ठिकाणी संकेत देण्यात आले. त्यामुळे येणाऱ्या काळात आता निवडणूक आयोग कशा प्रकारे मतदार यादीतला घोळ हा नाहीसा करणार हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. त्यामुळे अथर्वसह गणेश सोरा, TV9 Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.